राज्य उत्पादन शुल्क विभागाकडून राबवण्यात आलेल्या धडक मोहिमेअंतर्गत 13,53,400 रुपये किमतीच्या मुद्देमालासह अवैध मद्य जप्त करण्यात आलं आहे. राज्य उत्पादन शुल्क खात्याचे आयुक्त कांतीलाल उमप, संचालक उषा वर्मा, Nashik विभागाचे विभागीय उपआयुक्त अर्जुन ओहोळ, जिल्हा अधीक्षक मनोहर अंचोळे, उपअधीक्षक पोफळे यांच्या मार्गदर्शनाखाली निरीक्षक मधुकर राख यांना गुप्त बातमीदारामार्फत ही बातमी मिळाली होती. Nashik क्रमांक 1च्या पथकानं 18 डिसेंबरला पहाटेच्या वेळेस त्र्यंबकेश्वरजवळ आंबोली फाटा शिवारामध्ये स्कोडा कंपनीची लोरा गाडी आणि सँट्रो गाडीमधील केवळ दादरा नगर हवेली या ठिकाणीच विक्रीसाठी असलेला माल हा जो महाराष्ट्र राज्यात विक्रीसाठी प्रतिबंधित आहे अशा विदेशी मद्य पकडला आहे. सिग्नेचर व्हिस्कीच्या 58 बाटल्या, ब्लँड स्प्राईट व्हिस्कीच्या 48 बाटल्या, मॅकडोनल्ड नंबर 1 व्हिस्कीच्या 576 बाटल्या, मॅकडोनल्ड नंबर 1 व्हिस्कीच्या 12 बाटल्या, मॅजिक मोमेंट्स वोडकाच्या 10 बाटल्या, रॉयल स्टॅग व्हिस्कीच्या 12 बाटल्या, ओल्ड मंक 750 मिलीच्या 12 बाटल्या दोन्ही वाहनांमधून सापडल्या आहेत. औरंगाबादच्या 4 जणांना अटक केली आहे. या अवैध प्रकारे वाहतूक वापरण्यासाठी आलेल्या दोन्ही चारचाकीं मिळून एकूण 13,53,400 रुपये किमतीच्या मुद्देमालासह जप्त करण्यात आला आहे. ही कारवाई भरारी पथक क्रमांक 1चे निरीक्षक मधुकर राख, दुय्यम निरीक्षक अरुण सुत्रावे, जवान विलास कुवर, धनराज पवार, श्याम पानसरे, सुनील पाटील, अनिता भांड यांच्या पथकानं ही जबाबदारी पार पाडली असून वरील गुन्ह्यांचा पुढील तपास निरीक्षक मधुकर राख आणि दुय्यम अरुण सुत्रावे करीत आहेत. Vedh Newsसाठी व्हिडिओ जर्नलिस्ट भूपेंद्र बारू.